मराठा समाजाच्या नेत्यांपैकी एक असलेले मनोज जरांगे पाटील यांनी नुकत्याच घडलेल्या एका गंभीर षडयंत्राबाबत बोलताना सांगितले की, त्यांच्यावर सुमारे 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली असल्याची बातमी खरी आहे आणि या सुपारीला प्रोत्साहन देणाऱ्या दोन व्यक्तींना पोलिसांनी अटक केली आहे. हे षडयंत्र अतिशय खतरनाक असून त्यामागे मोठ्या व्यक्तींचा हात आहे, जे आता तपासात उघड होईलच, असे ते म्हणाले. जालना जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक स्वतः या प्रकरणाची खातरजमा करीत असून दूध का दूध पाणी का पाणी होईल यात शंका नाही. जरांगे पाटील यांनी या कटाला पुढे ढकलणाऱ्यांना इशारा देताना म्हटले की, तू लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास बाळा, तू लय चूक केलीस. आम्ही मराठे आहोत. असले उष्टे खरकटे आम्ही मोजतच नाही, पण हे चुकीचं पाऊल उचललंस तू. ते म्हणाले की, हा कट मोठ्या नेत्यांनी रचला असून त्यात गँगवारसारखे घटक सामील आहेत, पण आम्ही एवढे कच्चे नाही. आम्हाला आतापर्यंतची माहिती मिळालीच म्हणजे आम्हीही लांब हात टाकू शकतो. मराठा बांधवांना शांत राहण्याचा आणि संयमाने वागण्याचा सल्ला देताना जरांगे पाटील यांनी सांगितले की, मी तुमचे पाठ पुरायला खंबीर आहे. अंतिम लढ्याला आल्यावरही मी सोडणार नाही. मी रक्त जाळायला तयार आहे. समाजासाठी जीवन अर्पण केले आहे. मरायला किंवा मारायला भीती नाही. ते म्हणाले की, अंतरवली येथे गर्दी उसळली असली तरी शांत रहा, कारण माझ्या समाजाचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्याकडे आहे. या प्रकरणात दोन नेत्यांची नावे समोर येत आहेत आणि जालना SP शेवटपर्यंत तपास करतील याची खात्री आहे. देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री म्हणून आदेश देतील आणि चौकशीला घेतील हेही समाज बघेल. शिंदे साहेब आणि अजितदादाही लक्ष ठेवतील. जरांगे पाटील यांनी सांगितले की हे षडयंत्र 2 वर्षांपासून चालू आहे. सुरुवातीला खोटी रेकॉर्डिंग्स, व्हिडिओज बनवणे, बदनामी करण्याचे प्रयत्न झाले, पण आता जेव्हा मराठा समाजाची उंची वाढली, हजारो कोटींचा फायदा झाला, तेव्हा हत्या किंवा घातपाताचा कट रचला गेला. माझ्या जातीच्या लेकराला उंचीवर नेलं, प्रतिष्ठा वाढली, त्यामुळे बदनाम करण्यासाठी असा सामूहिक कट, असे ते म्हणाले. पोलीस प्रशासन आणि मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी मराठ्यांची दखल घेतली तर उच्चस्तरीय यंत्रणा लावतील, मुळाशी जाऊन कारवाई होईल. उद्या सकाळी 4 वाजता पत्रकार परिषदेत पुराव्यासह सविस्तर मांडणार असल्याचे सांगत ते म्हणाले की, मी चांगला आहे, काळजी करू नका. 6 कोटी मराठ्यांचा आशीर्वाद आहे. मी क्षत्रिय कुळात वाढलो, शत्रूच्या छावण्या उधळायला माहिती आहे. हे तर चिल्लर नेते आहेत, मी मोजतच नाही, पण चुकीच्या ठिकाणी हात घातला त्याने. मराठा बांधवांना पुन्हा आवाहन करत, थोडे संयमाने घ्या, शांत रहा, मी खंबीर आहे. पोरं विचित्र आहेत. पण.